नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला अतिशय महत्त्वाची बातमी मी सांगणार आहे. लाडक्या बहिणीसाठी काही 5 अटी सांगणार आहेत. त्या अटी ज्या ज्या बहिणीमध्ये असतील त्या बहिणी बाद होणार आहे मित्रांनो. असं मी नाही, असं सरकार म्हणत आहे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला मी या व्हिडिओ अंतर्गत देणार आहे मित्रांनो, की त्या नेमकं कोणत्या अटी आहेत, त्या अटी अंतर्गत लाडक्या बहिणीची चौकशी या ठिकाणी होणार आहे आणि चौकशी केल्यानंतर पैसे बंद होतील, त्यांचे हप्ते बंद होतील. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, आपलं चॅनल सरकारी योजनासाठी पूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आताच भारत सेना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीसुद्धा ऑन करा, सबस्क्राईबचं बटन दाबा आणि लाईकसुद्धा करून घ्या. त्याचबरोबर तुमच्या बंधू भगिनींना व्हॉट्सअपवरती व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपवर व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चॅनल ओपन करून एक वेळा चॅनलवरची माहिती तपासा, कोणते कोणते व्हिडिओ टाकलेले आहेत, किती व्हायरल झालेले आहेत, किती सबस्क्रायबर आहेत बघून घ्या, क्वालिटी बघा, नंतर सबस्क्राईब करा. पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे. बघा मित्रांनो, आता मी तुम्हाला लाडक्या बहिणीच्या अटी सांगेल. पहिली अट, लाडक्या बहिणीच्या घरी जर फोर व्हीलर गाडी असेल कुठलीही तर तिची चौकशी करण्यात येणार आहे व ते बाद होणार आहे. दुसरी अट, लाडक्या बहिणीचं उत्पन्न 3 लाखापेक्षा जास्त असलं तर ती लाडकी बहीण रद्द होणार आहे, तिचा हप्ता बंद होणार आहे. चौथी अट, जे लाडक्या बहिणीचा पती सरकारी नोकरीवर असेल, लाभाच्या पदावर असेल तर तिचे या ठिकाणी हप्ता बंद होणार आहे. चौथी अट, ज्या लाडक्या बहिणीच्या घरी मोठ्या प्रमाणात शेती असेल किंवा इस्टेट असेल किंवा संपत्ती असेल त्या लाडक्या बहिणीची हप्ता बंद होणार आहे. अशा प्रकारचे हे निकष होते मित्रांनो. शासन सरकार निवडून आलेलं आहे, आता तुमची बारी झाली, आता सरकारची बारी आहे. ठीक आहे, तर असे नियम आहे, बघून घ्या. या व्हिडिओची माहिती लेखी स्वरूपात डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेलं आहे, ते बघून घ्या, ते वाचा मित्रांनो. तर अशा प्रकारचे नियम शासनाने लागलेले आहेत. आशा करतो तुम्हाला पूर्ण माहिती मिळाली असेल. तुमचा जास्त वेळ घेत नाही मित्रांनो, इथं माझ्या शब्दांना विराम देतो आणि येणाऱ्या सरकारी योजनांसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटून पूर्ण नवीन सरकारी योजना सांगणार आहे. तर तुम्ही सध्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. ठीक आहे, आणि उन्हात बाहेर पडू नका, जास्त पाणी प्या, टोप घाला, ऊन खूप जास्त तपत आहे मित्रांनो. स्वतःची काळजी घ्या. शेतकरी असाल तर कांद्याच्या चाळवरती व्हिडिओ बनवलेला आहे, तो बघून घ्या. शेतकरी असाल पाईपलाईनवरती व्हिडिओ बनवला तो बघून घ्या. शेतकरी असाल तर खूप मोठमोठ्या योजना बनवल्या आहेत, व्हिडिओ बघून घ्या. तसं तर आपला चॅनल सर्वांसाठी आहे, महिला असेल, म्हातारे असतील, शेतकरी असेल, बेरोजगार असेल, सर्वांनी सबस्क्राईब करा. चला, जास्त वेळ काही घेत नाही तुमचा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन सरकारी योजनेसह.